धुळे शहरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती टावर बगीचा येथे मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित अभिवादन कार्यक्रमात शहरातील अनेक मान्यवर, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राजकीय प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याला आणि दूरदृष्टीला आदराने अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल चर्चा आणि कृतज्ञता व्यक्त केली गेली. यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आरती देखील करण्यात आली, ज्यामुळे कार्यक्रमाला एक पारंपरिक आणि भक्तिमय स्वरूप प्राप्त झाले. धुळ्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या काळात केलेले लोककल्याणकारी कार्य, प्रशासकीय कौशल्य आणि न्यायप्रियता आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमामुळे धुळेकरांना त्यांच्या महान कार्याची आठवण झाली आणि त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याची संधी मिळाली. हा अभिवादन सोहळा धुळे शहरात मोठ्या उत्साहात आणि शांततेत संपन्न झाला.